नमस्कार. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भारताचं संविधान हे जगातलं सगळ्यात मोठं लिखित संविधान आहे. पण याचा पाया, याची सुरुवात नक्की कुठे झाली असेल? तर याचं उत्तर मिळतं ब्रिटिश काळात. चला तर मग आज आपण हेच बघणार आहोत की जवळपास 200 वर्षांच्या ब्रिटिश राजवटीने आपल्या संविधानाची पायाभरणी कशी केली.
तर प्रश्न हा आहे की आपल्या या एवढ्या मोठ्या संविधानाची मुळं नेमकी कुठे आहेत? कुठून आली ही सगळी रचना? आणि याचं उत्तर शोधायचं असेल तर आपल्याला इतिहासाची पानं उलटावीच लागतील.
आणि ही गोष्ट म्हणजे संविधानाची निर्मिती ही काही 1947मध्ये अचानक सुरू झालेली नाहीये. नाही, ही एक खूप मोठी दीर्घकाळ चाललेली प्रक्रिया आहे. एक प्रकारची उत्क्रांतीच म्हणा ना. ही एका दिवसाची नाही, तर अनेक दशकांच्या प्रवासाची कहाणी आहे.
बरं, या प्रवासात काही खूप महत्त्वाचे टप्पे आहेत, काही माइलस्टोन्स आहेत, जसं की 1773चा रेग्युलेटिंग ॲक्ट, मग 1858मध्ये कंपनी राजवटीचा शेवट, पुढे 1909च्या मॉर्ले मिंटो सुधारणा, त्यानंतर अत्यंत महत्त्वाचा 1935चा भारत सरकार अधिनियम आणि शेवटी 1947चं स्वातंत्र्य. या प्रत्येक टप्प्याने भारताच्या भविष्याला एक नवा आकार दिला. चला तर मग हाच प्रवास आपण आता जरा विस्ताराने बघूया.
तर आपली ही गोष्ट सुरू होते एका मोठ्या सत्तांतरापासून. एका व्यापारी कंपनीच्या हातातून सत्ता थेट ब्रिटिश राजघराण्याकडे म्हणजे क्राऊनकडे कशी गेली, इथून. आणि हा बदल हा भारताच्या शासन पद्धतीत झालेला एक प्रचंड खूप मोठा बदल होता.
सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. ब्रिटिश जेव्हा भारतात आले तेव्हा ते काही राज्यकर्ते म्हणून आले नव्हते, अजिबात नाही. ते आले होते व्यापारी म्हणून, ईस्ट इंडिया कंपनी. त्यांचा मुख्य उद्देश फक्त आणि फक्त व्यापार करणं हाच होता. पण मग आला तो टर्निंग पॉइंट. 1765मध्ये कंपनीला बंगाल, बिहार आणि ओडिशामध्ये दिवाणी हक्क मिळाले. आता दिवाणी हक्क म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर महसूल म्हणजे टॅक्स गोळा करण्याचा अधिकार. आणि ज्या क्षणी एका व्यापारी कंपनीच्या हातात राज्य करण्याचा अधिकार आला, त्या क्षणापासून भारताचा इतिहास कायमचा बदलून गेला.
आता प्रश्न येतो की कंपनीकडून सत्ता क्राऊनकडे का गेली? तर या मोठ्या बदलामागचं कारण होतं 1857चं बंड. या एका बंडानं सगळं चित्र पालटून टाकलं. कंपनीचं राज्य संपलं आणि भारताचा कारभार थेट ब्रिटिश राजघराण्याच्या नियंत्रणाखाली आला. म्हणजे नियंत्रणाची पद्धतच पूर्णपणे बदलली.
ठीक आहे, तर आता आपण जरा कंपनीच्या राजवटीत डोकावून पाहूया आणि बघूया की त्या काळात कायदे कसे बनले. खरं तर भारतावर राज्य करण्यासाठी जी एक सेंट्रलाइज्ड म्हणजे केंद्रीकृत प्रशासकीय आणि कायदेशीर व्यवस्था लागते, तिचा पाया याच काळात घातला गेला.
याची सुरुवात झाली रेग्युलेटिंग ॲक्ट ऑफ 1773 पासून. हा तो पहिला, अगदी पहिला मोठा कायदा होता. आणि त्याचा उद्देश काय होता? तर ईस्ट इंडिया कंपनी, जी एक प्रायव्हेट कंपनी होती, तिच्या कारभारावर नियंत्रण ठेवणं, तिला सरकारच्या देखरेखीखाली आणणं. असं म्हणायला हरकत नाही की इथूनच खऱ्या अर्थाने भारताच्या प्रशासकीय कायद्यांचा श्रीगणेशा झाला.
या कायद्यामुळे खूप महत्त्वाचे बदल झाले. उदाहरणार्थ, बंगालच्या गव्हर्नर जनरल पदाची निर्मिती झाली आणि वॉरन हेस्टिंग्ज हे पहिले गव्हर्नर जनरल बनले. बॉम्बे आणि मद्रास प्रेसिडेन्सी बंगालच्या नियंत्रणाखाली आल्या. एवढंच नाही, तर 1774मध्ये कलकत्त्यात एका सुप्रीम कोर्टाची स्थापना झाली आणि हो, कंपनीच्या नोकरांना खाजगी व्यापार करण्यावर किंवा लाच घेण्यावर बंदी घालण्यात आली.
ह्यानंतर आला Pitt's India Act of 1784. ह्या कायद्यानं काय केलं, तर त्यांना लंडनमधून भारतावरील नियंत्रण आणखी मजबूत केलं. कंपनीची दोन कामं होती, एक व्यापारी आणि दुसरा राजकीय. ह्या कायद्यानं ही दोन्ही कामं एकमेकांपासून वेगळी केली आणि कंपनीच्या प्रशासनावर ब्रिटिश सरकारचं सर्वोच्च नियंत्रण प्रस्थापित केलं.
आणि मग आला एक खूप मोठा ऐतिहासिक निर्णय. 1853चा चार्टर ॲक्टने पहिल्यांदा सिव्हिल सर्व्हिसेससाठी खुली स्पर्धा सुरू केली आणि इथूनच त्या प्रशासकीय संस्थेचा जन्म झाला, जिला आपण आज इंडियन सिव्हिल सर्व्हिसेस म्हणून ओळखतो. आणि हीच व्यवस्था पुढे जाऊन स्वतंत्र भारताचा प्रशासकीय कणा म्हणजे बॅकबोन बनली.
बरं, तर कंपनीचं राज्य संपलं आणि आता आपण प्रवेश करतोय क्राऊनच्या शासनांच्या युगात. हे एक नवीन पर्व होतं. हा तो काळ होता जेव्हा पहिल्यांदा भारतीयांना प्रशासनात थोडं थोडं प्रतिनिधित्व म्हणजे रिप्रेझेंटेशन द्यायला सुरुवात झाली. अर्थात हे सगळं ब्रिटिश नियंत्रणाखालीच होत होतं, हे विसरून चालणार नाही.
1858 नंतर सत्ता थेट क्राऊनकडे आली आणि यासोबतच शासनाची संपूर्ण व्यवस्थाच बदलली. आता गव्हर्नर जनरलला व्हाईसरॉय असं म्हटलं जाऊ लागलं आणि व्हाईसरॉय म्हणजे कोण, तर थेट राणीचा प्रतिनिधी. लॉर्ड कॅनिंग हे भारताचे पहिले व्हाईसरॉय बनले.
आता बघा, 1909च्या मॉर्ले मिंटो सुधारणा. यामुळे विधान परिषदेत भारतीयांची संख्या वाढली, म्हणजे 16 सदस्यांवरून ती थेट 60वर पोचली. ही वरवर पाहता चांगली गोष्ट होती, पण याच कायद्यानं एक अशी गोष्ट केली ज्याचे खूप दूरगामी आणि दुर्दैवी परिणाम झाले. मुस्लिमांसाठी स्वतंत्र मतदारसंघ तयार करण्यात आले.
आणि मग येतो भारत सरकार अधिनियम 1935. हा कायदा तर अक्षरशः आपल्या भविष्यासाठीची एक ब्लूप्रिंट होता. या कायद्यानं प्रांतांना स्वायत्तता दिली, भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना केली आणि फेडरल कोर्टही स्थापन केलं, जे पुढे जाऊन आपलं सुप्रीम कोर्ट बनलं. खरं तर आजच्या आपल्या संविधानातल्या अनेक महत्त्वाच्या गोष्टी थेट ह्याच कायद्यातून उचललेल्या आहेत.
चला, आता आपण या आपल्या कथेच्या शेवटच्या टप्प्याकडे येऊया. एक नवी पहाट, स्वातंत्र्याची आणि भारताच्या स्वतःच्या संविधानाच्या निर्मितीची.
1947, एक वर्ष जे इतिहासात कायमचं कोरलं गेलं. भारतीय स्वातंत्र्य कायद्यानुसार मिळालेलं स्वातंत्र्य, पण त्यासोबतच फाळणीची एक मोठी जखम. हा खऱ्या अर्थाने इतिहासाला कलाटणी देणारा एक निर्णायक क्षण होता.
1947च्या या कायद्यानं काय केलं? तर त्यानं ब्रिटिश राजवट अधिकृतपणे संपवली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भारताच्या संविधान सभेला एक सार्वभौम राष्ट्रासाठी आपलं स्वतःचं नवं संविधान तयार करण्याचे पूर्ण अधिकार दिले. इथून पुढे भारतानं आपलं भविष्य स्वतःच्या हातानं लिहिण्यास सुरुवात केली.
तर मग या सगळ्या प्रवासातून आपण काय शिकलो? प्रशासनाचा जो पाया होता तो ईस्ट इंडिया कंपनीने घातला. प्रतिनिधित्वाची जी रचना होती ती क्राऊनच्या काळात तयार झाली. आणि स्वतंत्र भारताने काय केलं, तर याच तयार चौकटीत, याच पायावर लोकशाहीची, समानतेची आणि स्वातंत्र्याची मूल्य रुजवली.
आणि शेवटी जाता जाता एक विचार, की आपल्या संविधानाचा पाया हा फक्त कायद्यांच्या कलमांवर नाही, तर तो इतिहासावर, अनेक संघर्षांवर आणि लोकशाही तत्वांवर उभा आहे. हा एक असा वारसा आहे जो आपल्याला सांगतो की आपलं वर्तमान आणि भविष्य हे आपल्या भूतकाळाच्या खांद्यावरच उभं आहे.